आणि म्हणून मध्ये एकदा या ठिकाणी सचिन गोरे आहेत, आमचे खाडे साहेब आहेत, त्याचबरोबर सुरेश माने आहेत, त्यांनी मला मध्ये एक प्रश्न आणला की एक रस्ताच त्या ठिकाणी भाऊ जाताच येत नाही. मी तातडीनं श्रीकांतजी शिंदे यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणली. प्रशांत साळुंखे देखील त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी तातडीनं रस्ता मंजूर केला. चाळीस का पन्नास लाख रुपयाचा रस्ता देखील एक महिन्याच्यात देखील करून घेतला. ही काम करण्याची शिवसेनेची पद्धत आहे बंधू भगिनी. आत्ताच या ठिकाणी माझा सत्कार झाला. त्र्याऐंशी लाख रुपये ज्योतिबाच्या मंदिराचा परिसराचा विकास प्रशांत साळुंखेंनी त्यासाठी मोठा पाठपुरावा केला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी मंदिरं असतील, रस्ते असतील, मूलभूत सोयी सुविधा असतील, हे काम पूर्ण करण्याचं जर काम कोण करत असेल तर ते शिवसेनेच्या माध्यमातून होत आहे असं मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं लागेल. बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी दक्षिणचा विकास, दक्षिणचं मतदान मात्र सगळ्यांना पाहिजे, पण दक्षिणचा विकास करायला कोण तयार नाही. गेल्या काही दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर दक्षिणचा रिंग रोड आपण पाहता, जो फुलेवाडीपासून या ठिकाणी इथपर्यंत येणारा रिंग रोड जर पाहिला तर त्या ठिकाणी जाता येत नाही, रस्त्यावर चालता येत नाही. आमच्या माता भगिनी त्यावेळी बऱ्याच ठिकाणी त्यावेळेला पड-, त्यावरून पडलेले आहेत. मी या ठिकाणी आजच जाहीर करतो की दक्षिणचा हा रोड करण्यासाठी दहा कोटी रुपये मी या ठिकाणी तरतूद करतोय. आता इथून पुढच्या काळामध्ये दक्षिणच्या नागरिकांना त्या ठिकाणी कुठली अडचण यायला नको एवढी या ठिकाणी दखल घेईल. या ठिकाणी काही लोकांचं असं चाललेलं आहे, आपण सर्वजण एकत्र का आलो? आम्ही दोन हजार बावीस ला भूमिका का घेतली? हिंदुत्वासाठी घेतली. काही जण चुकले होते त्यासाठी घेतली. हिंदुत्वासाठी आम्ही एकत्र आलो. पण काही लोकांना असं वाटतंय माझं तर माझंच आहे, पण तुझं पण माझं आहे. कळालं असेल तुम्हाला तर काय म्हणतो, सगळं माझंच आहे, असं कसं चालायचं हो? पण तुमचं ते तुमचं नाहीच आहे, तेच पहिला शिवसेनेचं हे सांगण्यासाठी हा मेळावा आहे. आणि म्हणून बंधू भगिनीनो, देशाला नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाची गरज आहेच, हो आहेच. राज्याला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाची गरज आहे. पण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची जी ताकद आहे ती कुणाचीच नाही आहे. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा भगवा हा मोठ्या ताकदीनं दौलत दौलत आपल्याला फडकवायचा आहे. उत्तरला तर आमदार येणार आहेच, उत्तरचा आमदार शिवसेनेचा आहेच, पण दक्षिणचा आमदार देखील हे शिवसैनिक ठरवणार आहेत, एवढं लक्षात घेतलं पाहिजे. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. मी एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो की महायुतीमध्ये दुधामध्ये मिठाचा खडा पडावा आम्हाला मान्य नाही आहे.
पण निश्चितपणे शिवसेना शिवसेना हा मोठा भाऊ आहे. शिवसेनेची ताकद या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठी आहे. दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली सहा शिवसेनेचे आमदार होते. ते सहा शिवसेनेचे आमदार परत एकदा या कोल्हापूरमध्ये जिल्ह्यामध्ये निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागावं एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.